गोदाम बटा आम्ही काल तीनशे साडेतीनशे रुपयाने विकला गोदाम बटा आज व्यापारी दहा आणि वीस रुपयांनी पण घेत नाही त्यामुळे आम्ही रस्त्यावरती होतच आहे तर काय बोलायचं शेतकऱ्यांनी कोणी घ्यायला तयार नाही न्यूज बनवायची एवढं नाही घाबरायचं न्यूज लाल तीनशे आणि साडेतीनशे रुपयांनी विकला काल आणि परवा का आज त्याला व्यापारी दहा आणि वीस रुपयांनी पण घेत नाही तर त्यामुळे आमची रस्त्यावरती वरता वेळ आलेली आहे पाहून घ्या